नमस्कार. आपल्या आरोग्याची हेळसांड करून पैसे कमावण्याचे दिवस आता संपले आहेत. पुढील काळात पैसे मोजूनसुद्धा चांगले आरोग्य मिळणार नाही. या वयात प्रत्येकापुढे दोन महत्त्वाचे प्रश्न असतात. पैसा कमावणे कधी थांबवायचे आणि किती पैसा आपल्याला पुरेल. आपल्याकडे शेकडो हजारो एकर सुपीक शेतजमीन असली तरी आपल्याला दररोज चार मुठी अन्नधान्य पुरेसे होते. रात्री झोपण्यासाठी एक खोली पुरेशी असते. एक दिवस आनंदाशिवाय गेला तर आयुष्यातला एक दिवस आपण गमावलेला असतो आणि एक दिवस आनंदात गेला तर आयुष्यातला एक दिवस आपण कमावलेला असतो. आपला स्वभाव खेळकर, उमदा आणि वृत्ती सकारात्मक असेल तर आपण आजारातून लवकर बरे होतो. महत्त्वाचे म्हणजे आपण कायम प्रफुल्लित असू तर आपण आजारी पडणारच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजूबाजूला जे जे उत्तम आहे, उदात्त आहे त्याकडे पाहावं, त्याची जपणूक करावी. आपल्या मित्रांना, मैत्रिणींना कधीही विसरू नये, त्यांना जपावं. हे जर आपल्याला जमलं तर आपण मनाने कायम तरुण राहाल आणि इतरांनाही हवेहवेसे वाटाल. मित्रमैत्रिणी नसतील तर आपण नक्कीच एकटे आणि एकाकी पडू. त्यासाठी रोज कोणत्या ना कोणत्या माध्यमातून एकमेकांच्या संपर्कात राहा. हसा आणि हसवत राहा. मुक्त दाद द्या. जेवढे आयुष्य आहे ते आनंदाने जगले पाहिजे. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. संकटे ही क्षणभंगूर आहेत, त्यांचा सामना करा. डोंगराआड गेलेला सूर्य परत दिसू शकतो, पण माथ्याआड गेलेले जिवलग परत कधीच दिसत नाहीत. धन्यवाद.